नमस्कार मित्रांनो, मी KIRAN SABALE आणि पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज आहे 10 जून आणि आता मृग नक्षत्र हे निघालेलं आहे आणि आता तुम्हाला तर माहिती आहे शेतकऱ्यांची सर्वीकडे पेरणीची सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आमच्या पण गावी आता आज पेरणीला सुरुवात होत आहे. तर मित्रांनो, आपल्या गावाला भात शेती ही खूप मोठ्या प्रमाणावर केली जाते. तर हे भाताचं बियाणं आहे. तर मित्रांनो, भाताचं बियाणं पेरण्यासाठी आता तुम्हाला तर माहिती आहे आपल्या शहरांमधून सेंद्रिय पद्धतीने कुठेच काही भेटत नाही. आपलं जे आरोग्य आहे, मानवाचं आरोग्य आहे, हे खूप धोक्यात आलेलं आहे आणि त्यासाठीच आपण ह्या वर्षी पूर्ण सेंद्रिय शेती करणार आहोत. आता जे बियाणं आहे, हे भाताचं जे बियाणं आहे ते सेंद्रिय पद्धतीने कसं पिकवायचं किंवा सेंद्रिय पद्धतीने कशी आपलं हे बियाण्याची हे त्याच्यात औषधं वगैरे कोणती मिसळायची ते तुम्हाला घरगुती पद्धतीने सांगतो. तर मित्रांनो, हे बघा, ही औषध आहेत ॲझोटोबॅक्टर म्हणून हे आपल्याला औषध आहेत. हे एकदम आपल्या सेंद्रिय पद्धतीने सेंद्रिय बचत गट त्यांच्या मार्फतच मिळालेले औषध आहेत हे सेंद्रिय ॲझोटोबॅक्टर. आणि त्याचप्रमाणे आपल्याला आता बियाण्यांची जी प्रक्रिया करायची आहे, बीज प्रक्रिया करायची आहे, त्या बीज प्रक्रियेसाठी लागणार आहे पहिल्यांदा आपल्याला पाणी, त्याच्यानंतर मीठ, मोठं मीठ छोटं मीठ कोणते असलं तरी चालेल. आणि हे आपल्याला नंतर याची प्रक्रिया पुढे, पण अगोदर आपण याची काय प्रक्रिया आहे ती करून घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या एक पातेल्यात पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये भाताचं हे बियाणं टाकायचं. आपण हे बघा, हे मीठ आहे, तर मीठ टाकूया. पाण्यामध्ये विरघळेल असं एवढं मीठ टाकूया, कारण की आपल्याला 3-4 वेळा होईलच, आहे का नाही. दोन भागात करू आपण मीठ.
म्हणजे सगळं बघ
हा, मग थोडं थोडं टाकायचं. म्हणजे
काढायचं आता.
मीठ आता पूर्ण असं खलून घेऊ आपण, पूर्ण विरघळलं पाहिजे. मग मीठ जास्त झालेलं आहे. आपण पाण्याचे दोन भाग करून ठेवूया, म्हणजे आपल्याला नाही ते बादली दे, बादली दे भाऊ, कारण की एकदम खराब नको करायला. आपण पाण्याचे दोन भाग करूया, कारण की आपलं 50 किलो बियाणे. अविनाश टाक बियाणं. तर आता हे भाताचं बियाणं आपण कशी बीज प्रक्रिया करतोय हे तुम्हाला यातून दिसेल. पाणी आणि पाण्यामध्ये मीठ आहे, टाक अजून बरेच लय.
तर आता अशा प्रकारे आपण का करतोय याच्या मागचं कारण एकच की सेंद्रिय पद्धतीने शेती झाली पाहिजे. आजकालच्या युगामध्ये तुम्ही पाहू शकताय, पाहताय म्हणजे आपलं आपण जर कसं जगतोय शहरामध्ये, तर जेवण पद्धती जे खाद्य ते अजिबात ऑर्गॅनिक मिळत नाही आहे, एकदम हायब्रिड खाद्य भेटते सर्व खायला, फार कोणती पण गोष्ट असू दे. तर आपण यावर्षी सेंद्रिय पद्धतीचा विचार करतोय. तर मित्रांनो तुम्ही बघा पाहू शकताय आता आपण पूर्ण हे भात टाकलेले आणि हे बघा हे पूर्ण असं जे तरंगले बघा, हे जे तरंगले बघा, हे जे वरती तरंगले बघा, खाली बुडत नाहीये, हे तरंगले, हे मेलेलं भात आहे. म्हणजे हे बी आहे, याच्यातून काही उगणारच नाहीये. आपण जरी पेरलं तर याच्यातून काही उगणारच नाही, त्यामुळे आपण पेरतो ते वेस्टेज जातं. आणि बघा आता तुम्हाला इकडे बघायला पाण्याच्या खाली पूर्ण हे बघा, हे खरं भात आहे, म्हणजे हे खरं आपलं बियाणे की आपण त्याला त्याच्यावरती बीज प्रक्रिया करून हे पेरणीसाठी वापरायचं. तर आता आपण वरती जे वेस्टेज आहे ते पहिलं काढून घेऊया. मित्रांनो तुम्ही पाहू शकता बघा जेवढं वेस्टेज होतं, जे आपलं बियाणं वेस्टेज आहे ते काढून घेतलेलं आपण सगळं इकडं. आणि जे आता आहे याच्यामध्ये सर्व चांगलं चांगलं बियाणे बघा. तर हे आता आपण सर्व वेळून घेऊ, कारण की याच्यामध्ये परत दुसरं करायला लागणार आहे आपल्याला. तर अशा प्रकारे हे सर्व करून घ्यायचं, सर्व बियाणं काढून घ्यायचं याच्यामध्ये आणि आता हे वाळायला घालायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे बियाणे ना उन्हात अजिबात वाळवायचं नाही. जेवढं सावलीत तुम्ही वाळवशाल तेवढं चांगलं असतं. उन्हामध्ये अजिबात वाळत घालायचं नाही, किंवा आपण फास्टमध्ये वाळवायला बघू, अजिबात उन्हामध्ये वाळत घालायचं नाही, हे महत्त्वाचं आहे. उन्हामध्ये नाही वाळवायचं. तर पहा मित्रांनो आता अशा प्रकारे वाळत घालायचं आपण. एक दोन खाली आणून मारायला म्हणून खाली खाली. तर आता मित्रांनो सर्व झालेलं आहे आपलं, पाहू शकताय एवढं असं हे बियाणं निघाले की हे आपण पेरायचं नाहीये, हे पूर्ण वेस्टेज बियाणे, याचा काही उपयोग नाही आपल्याला. तर हे आता बाजूला करू आपण आणि बाकीचं आम्ही वाळत घातले. आणि आता हे जे घाण पाणी झाले ते वतून देऊ कुठं.
तर आता मित्रांनो सर्व आपण हे भाताची जी प्रक्रिया असते, मिठातून प्रक्रिया, मीठ पाण्याची जी प्रक्रिया होती, जे कचरा होता म्हणजे जे आता उगवू शकत नाही बियाणं, ते बाजूला केले आणि सगळं आपण आता वाळत घातलं इथं. हे कमीत कमी 50 किलोचं बियाणं होतं, त्याच्यामधून 4-5 किलो तर वेस्टच गेले, बरोबर आहे ना? 4-5 किलो तर वायालाच गेले आपलं आणि बाकीचं आता 45 किलो आपलं उरलेलं आहे. जरा थोडासा वेळ आपण 5 ते 10 मिनिटं त्याला सुकून देऊया आणि त्याच्यानंतर आपण याची बीज प्रक्रिया करूया. हे नत्र स्थिर करणारे जीवाणू आहे, हे खत नाही म्हणता येणार, याच्यापासून रोगप्रतिकार क्षमता वाढते आपल्या बियाण्याची. तर हे ॲझोटोबॅक्टर आपण आता कसं वापरायचं हे पुढे पहा तुम्ही, तर व्हिडिओ पाहत राहा. आता सुकलेलं हे पूर्ण आपलं हे बियाणं आणि आता आपण ते पूर्णपणे गोळा करून घेऊया. तर अशा प्रकारे आता पुन्हा गोळा करून घ्यायचे, कारण की त्याच्यात आता आपल्याला ॲझोटोबॅक्टर मिक्स करायचे. तर मित्रांनो आता आपण पूर्ण हे आता आपलं बियाणं सुकलेलं आहे आणि त्याच्यावरती आता आपण ॲझोटोबॅक्टर हे टाकणार आहे. नत्र स्थिर करणारे हे जीवाणू आहे, याच्यापासून आपल्या मुळांना बुरशी लागत नाही. दुसरी गोष्ट आपल्या बियाण्याची रोगप्रतिकार क्षमता खूप वाढते. आणि त्याच्यानंतर बघा इथं पण दिलेलं आहे की ॲझोटोबॅक्टरचे कार्य चांगले चालते, कारण सेंद्रिय पदार्थाच्या विघटनामधून निर्माण होणाऱ्या ऊर्जेवर हे जीवाणू जगतात आणि हे कापूस, गहू, ज्वारी, बाजरी, भात, मका, भाजीपाला, फळे आणि रोपवाटिका एवढ्यांना सगळं चालते.
आपल्या देशातील सुमारे 65% लोकांच्या दररोजच्या आहारात भाताचा समावेश होत असतो. मानवी शरीरास पोषक अशा बऱ्याच अन्नघटकांचा पुरवठा या भातातून होत असतो. त्यामुळे आपण सेंद्रिय भात खाल्ला गेला पाहिजे. आजच्या रासायनिक युगात, या रासायनिक दुनियेत आज आपल्याला सेंद्रिय भात हे कुठंच मिळत नाही. त्यामुळे आपण आज सेंद्रिय भात कसं पेरावं, कसं रासायनिक बीज प्रक्रिया न करता आपण सेंद्रिय पद्धतीने बीज प्रक्रिया करायची, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहत आहोत.
चांगलं मिक्स करायचं, ते पूर्ण एकजीव झालं पाहिजे आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा वाळत घालायचं.
मानवी शरीरास पोषक अशा बऱ्याच अन्नघटकांचा पुरवठा या भातातून होत असतो. तसेच इतर पिकांच्या तुलनेत पशुपक्ष्यांचे खाद्य व औद्योगिकदृष्ट्या देखील भाताचे अनेक उपयोग होतात. त्यामुळे भात हे बहुगुणी तृणधान्य पीक म्हणून ओळखले जाते. याशिवाय हलक्या, भारी, पाणथळ, खारवट अशा विविध प्रकारच्या जमिनीत यशस्वीपणे वाढणारे व उत्पन्न देणारे भात हे प्रमुख तृणधान्य पीक आहे. महाराष्ट्र राज्यातील लागवड करण्यात येणाऱ्या अन्नधान्य पिकांचा विचार करता ज्वारी बाजरीनंतर भात या पिकाचाच क्रमांक लागतो.
तर मित्रांनो, आता तुम्ही पाहिलं आपण आपलं बियाणं होतं त्याच्यावरती बीज प्रक्रिया केली आणि त्या बीज प्रक्रियेनंतर आता आपण हे बीज पेरणार आहोत. तर त्यासाठी आपण अगोदर आता ट्रॅक्टरला पण बोलवलं आहे आणि आता गांडूळ खत पण घेऊन चाललेला आहे अविनाश. आपण गांडूळ खत पण टाकणार आहे आणि त्याच्यावरती आता नंतर रोप पेरणार आहे. तर चला आता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर हे बियाणे आपलं इंद्रायणीचं बियाणे, तर बीज प्रक्रिया कशी केली ते पाहिलंच. तर आता आपण पेरूया.
भात हे उष्णकटिबंधातील पीक असून त्यास उष्ण व दमट हवामानाची गरज असते. पीक वाढीच्या कालावधीतील सरासरी तापमान 24 ते 32 अंश पोषक असते. चांगले उत्पादन येण्यासाठी हवेतील सरासरी आर्द्रता 65% इतकी लागते. या पिकास सरासरीपेक्षा 1000 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची आवश्यकता असते. त्यामुळे आमच्या भागामध्ये खूप सारा पाऊस असतो, त्यामुळे आमच्याकडे भात पीक हे खूप छान अशा प्रकारात येत असते. आणि सर्वात महत्त्वाचं, बियाण्याची निवड व बियाणे प्रक्रिया कशी करायची हे तुम्ही व्हिडिओच्या आधी पाहिलंच आहे. त्यासाठी तुम्हाला अजूनही सांगतो, अधिक उत्पादनासाठी योग्य सुधारित जातीचे प्रमाणित बियाणे वापरणे आवश्यक असते. तसेच 2 ते 3 वर्षांनी बदलणेही आवश्यक असते. प्रमाणित बियाणे उपलब्ध न झाल्यास बियाण्याची पेरणीपूर्वी प्रक्रिया करणे अत्यंत जरुरीचे आहे. कारण की कधी कधी कसं होतं की बाजारात बियाणे उपलब्ध होत नाही आणि बियाणे उपलब्ध झालं तर ते आपल्याला मिळत नाही लवकर काही वेळा. तर त्यामुळे आपण बीज प्रक्रिया, जे जुनं बियाणं असतं त्याच्यावरती बीज प्रक्रिया करून ते लावलं तर खूप छान असं येतं. कारण की अधिक उत्पादनासाठी निरोगी व वजनदार भाताचे बियाणे वापरले गेले पाहिजे. त्यासाठी 300 ग्रॅम मीठ 10 लिटर पाण्यात विरघळून द्रावण तयार करावे.
तर मित्रांनो, आता सर्व आमचं रोप वगैरे पेरून झाले, जे बीज होतं ते पेरून झालेले मस्तपैकी. आणि आता आला ट्रॅक्टर पण आलाय. तर ट्रॅक्टर पण आलाय आता मस्तपैकी. आणि आता ट्रॅक्टरने आपण रोटर घालूया. रोटर घालून ते बियाणं मस्तपैकी जमिनीमध्ये रुजलं जाईल. तर पहा, थांबा थांबा, ट्रॅक्टर पण आला बघा तिकडं. तर मित्रांनो, हे बघा तुम्ही पाहू शकताय, असं आपण इथून बियाणे टाकलेले आहे. आम्ही काही वर्षी रोप वगैरे भाजले नाही सर्व, जी बाकीची रोपं भाजली होती ती दिवशी पाऊस यायच्या अगोदर पेरली आणि जरा रोप कमी पडेल त्यामुळे ते पण आपण एक उत्तर रोप टाकतोय. उत्तर रोप म्हणजे की जिथे आपण भाजणी वगैरे रोप भाजणी वगैरे काही केलेली नाही, डायरेक्ट रोप टाकतात, त्याला आपण उत्तर रोप टाकणे असं म्हणतात. तर ट्रॅक्टर पण आलेला आहे आणि बघा, हे बघा रोप पेरलंय आणि आता रोटर घालायचं काम चालू आहे. तर बघू शकताय, हे बघा तर आपण पूर्ण वावरात नाहीये, रोप आपण एवढंच पेरतोय थोडंसं, कारण की जर कमी वगैरे पडलं, पावसाचं प्रमाण कधी कधी खूप जास्त मोठ्या प्रमाणावर असतं, त्यामुळे कधी रोपं मरून पण जातात. त्यामुळे आपण जास्तीचं पण एक रोप टाकतोय. हे उत्तर रोप जर उपयोगाला आलं तर उपयोगाला येऊ पण शकतो, नाही आलं तर पुन्हा रोटर घालायचा, त्याच्यामध्ये विषय संपला. तर बघा, तर अशा प्रकारे आता आपण पूर्ण वावरामध्ये रोटर घालून घेऊया. पण सगळी माणसं बघा कशी बसलेच निवांत, ऊन झाले, पावसाचा दिवस आहेत पण ऊन पण तेवढंच कडक झालं बघा. तसे ट्रॅक्टर बघतात ते तुम्हाला तर माहिती आहे, सर्व असे असतात की आपण ट्रॅक्टर वगैरे काही शेतात आलं की कसे पाहत बसतात बघा, किती मस्त सगळे पाहत बसलेले आहेत. तर आणि इकडे ट्रॅक्टर चालू आहे. तर आता आपण रोटर सर्व या शेताला घालून घेऊया.
सर्व वावरामध्ये वावरामध्ये बैलजोडी आहे. तर असं मित्रांनो ट्रॅक्टर बघत असेल तर वापर होत आहे. आणि सर्व बैल आहे. ती आपण रोटर आहे. आणि शेती
आज सेंद्रिय भात आहे आणि सेंद्रिय भात शेती करायची ते तुम्हाला दाखवणार आहे. तर पुढील व्हिडिओमध्ये सेंद्रिय पद्धतीने म्हणजे आपण पारंपरिक पद्धतीने बैलजोडीच्या साहाय्याने कशी भात पेरणी करणार आहोत हे तुम्हाला या दुसऱ्या येणाऱ्या आपल्या व्हिडिओद्वारे कळणार आहे. त्यामुळे आपल्या या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जावा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन दाबून ठेवा, कारण की पुढे येणारे व्हिडिओ तुम्हाला कळत जातील. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, सबस्क्राईब हे बटन एकदम तुम्हाला फ्री आहे, त्यामुळे ते बटन दाबा आणि आपल्या चॅनलला जुडून राहा. आणि सर्वात महत्त्वाचं, पुढे येणाऱ्या ज्या व्हिडिओ आहेत, आता तुम्ही आज ट्रॅक्टरची जशी शेती पाहिली तसेच आपण बैलजोडीवरती नांगर आणि कुळाच्या साहाय्याने कशा प्रकारे आपण शेती करतो ते पाहणार आहोत. त्यामुळं आपलं सबस्क्राईब बटन हे नक्की दाबा, ते एकदम फ्री आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, आता मित्रांनो इथपर्यंत व्हिडिओ पाहिली आणि वेळात येऊन जावा. ओके तर मित्रांनो, आता मी तुमच्या सर्वांची रजा घेतो आणि भेटूया पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओसोबत, एका नव्या टॉपिकसह. तोपर्यंत मित्रांनो, बाय बाय.